नमस्कार मित्रांनो, आज एक गौरवदादा केसरी म्हणून मैदान पार पडत आहे एक आदत एक बैलचं. कारण की त्या मैदानामध्ये आपल्याला आज बरेचसे टॉप टॉपचे नंदी पाहताना दिसणार आहे. आणि आपण त्यांच्या रात्री लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो गट क्रमांक सांगितले नाही, कारण की थोडा आजारी असल्यामुळे आपण नुसतं आता आज गटाचे अपडेट देणार आहे. कारण की कालच्या मैदानामध्ये आपला देव बकासूर याची गटाला हार झालती आणि काल आपलं तुम्ही सेमीला बघितलं असेल मित्रांनो, त्याची कडनं गाडी लागली. आणि आज एक मैदान पार पडत आहे गौरवदादा केसरी. त्या मैदानामध्ये आपल्याला आपला सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल पाहताना दिसला. आणि काय झालं त्याच्यातमध्ये, निकाल घेतला का नाही, कारण की मित्रांनो तो बरेच दिवस आपल्याला आरामावरती होता. झाले पुसेगाव मैदानानंतर तो कोणत्याही मैदानात पळताना दिसला नाही. पुसेगाव मैदानामध्ये सुद्धा मित्रांनो त्याची गटाला हार झाली. सध्या त्याचे बी बॅड लक चालू आहे. कारण की मित्रांनो तो झाला आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा, हा बी थोडा आजारी असल्यामुळे आपल्याला हा बी आणखीन 5-7-8 दिवस मैदानामध्ये दिसणार नाही. आणि आपला देव बकासूर कोणत्या मैदानात पळणार, लवकरच अपडेट येणार. त्या अपडेटसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. कारण की मित्रांनो सर्वात पहिले आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी अपडेट घेऊन येत असतो आणि त्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण की मित्रांनो बैलगाडा शर्यत क्षेत्रामधले सर्व अपडेट तुमच्यासाठी आपण देत असतो. कारण की मित्रांनो आपल्याला कॉकटेल बरेच झाले मैदानात दिसत बी नव्हता, कारण की मित्रांनो त्याचासुद्धा बॅड लक चालू होता, मैदानामध्ये यायचं गटाला हार व्हायची, त्याच्यामुळे तो आपल्याला बऱ्याच दिवस तो आरामावर दिसला. तसंच आता संघर्षयोद्धा म्हणून 22-11 पिस्टनसुद्धा चालू आहे. कारण की मित्रांनो बरेचसे टॉप टॉपचे नंदी आपल्याला मैदानातसुद्धा दिसत नाही, कारण की मित्रांनो गटाला हार होत असल्यामुळे मालक लोक सध्या त्यांना काढत बी नाही. जेव्हा ज्यांचे चांगलं काळ येईन तेव्हा मित्रांनो कॉकटेलसुद्धा एक काळ जाईल त्या मैदानामध्ये नंबर करत होता आणि गुलालासाठी प्राप्त होत होता. एक काळ ज्याने मालकाचं नाव गाजवलेलं आहे. तसाच उरुळीकरांचा 22-11 पिस्टन तो सुद्धा मित्रांनो टॉपचा नंदी होता. पहिले जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेत होता. आणि आपला देव तो बकासूर अखंड महाराष्ट्राचा लाडका, हिंदुस्थानाचा लाडका आहे मित्रांनो. तो आता सुद्धा जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेत असतो. पण काय 2-4 मैदानामध्ये त्याच्या नशिबामध्ये हार आहे. पण काय बॅड लक चालू आहे, लवकर करेन कमबॅक. राहिला प्रश्न, आज कॉकटेल गट क्रमांक 1मध्ये पळाला मित्रांनो. गाडीसुद्धा अतिशय सुंदर अशी गाडी पळत होती. पब्लिकने मित्रांनो गाडी पळत होती एक, त्या पब्लिकच्या गाडीमध्ये आणि ह्या गाडीमध्ये दोन गाडीमध्ये अटी आणि तटीची लढत झाली. कारण की दोन्ही गाड्या सुंदर अशा पळत होत्या. आणि आपल्याला कॉकटेल बऱ्याच दिवसानंतर मैदानात आला आणि आज बी मित्रांनो त्याची आज गटाला हार झाली. मित्रांनो पब्लिकने जी गाडी पळत होती ती अतिशय सुंदर अशी पळत होती मित्रांनो. पण काय आज नशिबामध्ये आज कॉकटेलची बी हार झाली आणि आज त्याची गटाला हार झाली. धन्यवाद.